नेहमीच वेगवेगळे सामाजिक उपक्रम राबवणारे माजी नगरसेवक सौरभ पाटील यांनी पालक आणि मुलांच्या मध्ये मैत्रीपूर्ण संबंध निर्माण व्हावेत आणि मुलांचा सर्वांगीण विकास व्हावा यासाठी सजग पालक मंचची स्थापना केली आहे, याची घोषणा पत्रकार परिषदेत करण्यात आली.
आज कराड शहरामध्ये आज आम्ही सजग पालक मंच या नावाने एक पालकांचा व मुलांच्याबद्दल काम करणारा असा एक व्यासपीठ या निमित्तानं या ठिकाणी तयार करत आहोत. त्याचा सगळ्यात महत्त्वाचा उद्देश काय आहे, तर पालकांना आज काही गोष्टीमध्ये शिकवणं महत्त्वाचं आहे काय असं वाटावं अशी परिस्थिती आलेली आहे. आम्ही बऱ्याचदा मुलांच्याकडून अपेक्षा करतो आहे की मुलांनी आमच्या चांगले मार्क्स पाडले पाहिजे, मोबाईल कमी बघितलं पाहिजे, खेळायला पाहिजे. परंतु ते करत असताना पालकांनी त्याच्यासमोर एक्झाम्पल म्हणून उभं राहिलं पाहिजे आणि त्यासाठी म्हणून पालकांचंच काउन्सिलिंग करणं कुठं गरजेचं आहे. पालकांना सुद्धा अनेक अडचणी येतात. आज मुलं जसं प्रत्येक वयाच्या टप्प्यामध्ये त्याच्या मुलाच्या गरजा वेगळ्या असतात. जेव्हा 5 वर्षापर्यंतचा मुलगा असेल त्याची गरज वेगळी असते, तिथं 16 वर्षापर्यंतचं गेलं त्यानंतर त्याचं गरज वेगळी असते. अशा परिस्थितीमध्ये मात्र पालकांना सुद्धा स्वतःचे रोल, भूमिका कुठं बदलायची गरज असते. आणि यासाठी कधी कधी काउन्सिलिंगसारखी की ज्यामध्ये या क्षेत्रात काम करणारे जे तज्ज्ञ मंडळी आहेत त्यांचं काउन्सिलिंग, मुलाच्या शारीरिक व्याधी असतील, मानसिक व्याधी असतील, या संदर्भामध्ये काम करणारे आज आमचे डॉक्टर अनिल लाहोटींसारखे ख्यातनाम बालरोगतज्ञ आहेत, आमचे डॉक्टर राहुल फासेंसारखे नेत्रतज्ञ आहेत. असे आमचे जे ग्रुपमध्ये क्रीडामध्ये काम करणारे आमचे अमोल पालेकर सर आहेत, आमच्या शिवानी रोहन भाटेशहा मॅडम आहेत, की हे असे खूप सारे लोक आहेत की ज्यांचा अनुभव या क्षेत्रामध्ये खूप जास्त आहे, की जेणेकरून पालकांशी संवाद साधून मुलांच्यामध्ये जे काही त्यांना गुणवत्तापूर्वक जे बदल हवे असतील ते घडवण्यासाठी म्हणून ह्या फोरमचा, या सजग पालक मंचचा उपयोग हा कराडकरांसाठी जास्त करून होईल. मी या ठिकाणी आवाहन करतो की जास्तीत जास्त व्हॉट्सॲपची जेव्हा तुम्हाला लिंक येईल त्यामध्ये जॉईन व्हा. त्याचबरोबर तुम्हाला गुगल फॉर्म दिले जातील, ते फॉर्म भरून आपलं नाव या ठिकाणी मोफत रीतीनं या सजग पालक मंचमध्ये आपण नोंदवून घ्या.
सजग पालक मंचची आज पहिली मीटिंग आज या ठिकाणी सौरभ तात्याच्या पुढाकाराने झालेली आहे. एक बालरोगतज्ञ म्हणून गेली 35 ते 36 वर्षाचा माझा अनुभव आहे आणि माझ्या असं लक्षात आले की प्रश्न मुलांच्याकडे नाही आहे, प्रश्न पालकांकडे आहे. आणि पहिल्यांदा आपल्याला अतिशय गांभीर्याने आपल्या येणारी पुढची जी पिढी आहे मुलांची, ती जर पिढी चांगली मानसिकदृष्ट्या, शारीरिकदृष्ट्या आणि भावनिकदृष्ट्या जर सक्षम करायची असेल तर पालकांचं प्रबोधन अतिशय मोठ्या प्रमाणावर, पालक आणि घरातील सर्व सिनियर मेंबर्स या सगळ्यांचं प्रबोधन अतिशय मोठ्या प्रमाणावर होणं आवश्यक आहे. आणि मला असं वाटतं की आजच्या या मीटिंगमध्ये त्याच्यावर सगळ्यांचं, सर्व निमंत्रित लोक, पत्रकार बंधू या सगळ्यांचं एकमत झालं की आपण पालकांना सोबत घेऊन त्यांचं काउन्सिलिंग करून मुलांची जडणघडण अतिशय चांगली कशी करता येईल ह्याचीही आज अतिशय चांगली सुरुवात या ठिकाणी झाली असं मला वाटतं. त्यासाठी मी तात्यांचे व्यक्तिशः आभार व्यक्त करतो.
KMS news, स्पंदन मनांचे, नाते आपुलकीचे.